तालुका मुख्यालय असलेली फुलचूर ग्रामपंचायत लवकरच नगरपंचायत होणार तसा शासन परिपत्रक सुद्धा फुलचूर ग्रामपंचायतला मिळालंय गेल्या अनेक वर्षांपासून फुलचूरवासी यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रयत्न करत असून त्यांच्या प्रयत्नांना यश आले दोन हजार दोनला निघालेल्या शासन परिपत्रकानुसार जिल्हा व तालुका मुख्यालय असलेल्या ग्रामपंचायतचा विकास करण्याच्या उद्देशानं नगरपंचायत करण्याचा शासन परिपत्रक जिल्हाधिकाऱ्यांना मिळालं आहे मात्र गोंदिया शहराला लागून असलेल्या फुलचूर ग्रामपंचायतच्या हद्दीत जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हा परिषद असूनसुद्धा शासकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे फुलचूर ग्रामपंचायत नगरपंचायत होऊ शकली नाही त्यामुळे फुलचूर आणि फुलचूर टोला या दोन गावातील लोकांनी गावचा विकास करण्यासाठी संघर्ष समितीचे गठन करत शासन स्तरावर पाठपुरावा केला मात्र बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर फुलचूर ग्रामपंचायतला नगरपंचायतचा दर्जा प्राप्त झाला याची माहिती संघर्ष समिती आणि फुलचूर ग्रामपंचायतचे सरपंच यांनी दिली तर संपूर्ण महाराष्ट्रात तालुका मुख्यालय असलेली ग्रामपंचायतीला नगरपंचायतचा दर्जा मिळाला होता मात्र महाराष्ट्रात गोंदिया शहराला लागून असलेली फुलचूर ही एक अशी ग्रामपंचायत होती जिला नगरपंचायतचा दर्जा मिळाला नव्हता त्यामुळे आता नगरपंचायतचा मार्ग मोकळा झाल्यानं एकतीस मार्चपूर्वी कोणाला आक्षेप असल्यास जिल्हाधिकाऱ्यांना कळवावं अशी सूचना फुलचूर ग्रामपंचायतीनं गावकऱ्यांना केली आहे त्यामुळे येत्या काळात फुलचूर ग्रामपंचायत नगरपंचायत झाल्यास फुलचूर टोला आणि फुलचूर ग्रामपंचायतीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्र शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि फुलचूर फुलचूर टोला विकासाची वाट आणखी एक जोमान होईल असं त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि हे निर्णय घ्यायसाठी आमचं गावातले कमीत कमी दहा कमी ते पंधरा वर्ष हा लढा चालू होता आणि त्याला आज यश एक चांगला प्रतिने यश मिळाला आहे कानून कायद्याचं प्रतिने मिळाला मिळालेला आहे आणि त्याची पाठपुरावा आमचे लाडले आमदार विनोद अग्रवाल तसेच एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री व प्रणय फुके साहेब यांचा आणि श्री मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे आमचा प्रयत्नांना यश दिला त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि पुढील आता जे तीस दिवसाचं अल्टिमेटम नंतर मला असं वाटते की लवकरच आपली नगरपंचायत एक बंगवतात येईल आणि त्याचा विकासासाठी फंड येईल आणि आपल्या गावातले सर्व छोटे मोठे कामं आणि लोकांची अडीअडचणी रोड नाली रस्ते मी तर बनवलेच आहे पण आता एक होऊन होणे अशी मी अपेक्षा व्यक्त ग्रामपंचायत फुलचूर आणि टोला येथील सगळ्या रहिवासींसाठी हे आज सुखाचा आणि आनंदाचा क्षण आहे की दोन हजार नऊ पासूनचा जो संघर्ष दोन्ही गाववाल्यांनी केला होता आणि दोन हजार एकोणीस पासून सतत प्रशासनाच्या आणि शासनाला दरबारी आम्ही आपली व्यथा आणि हा जो प्रस्ताव आपला फुलचूर आणि टोला नगरपंचायतचा तो त्या ठिकाणी पेंडिंग होता आज त्याला खऱ्या अर्थानं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्याच आदेशान्वय आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे ही महायुतीच्या सरकारने आज दोन्ही गावांना खऱ्या अर्थानं त्यांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या तीन विभूतींनी आज केलं आहे आणि निश्चित रूपाने आज आम्ही दोन्ही गावकरी सगळे आमच्या नेते मंडळीचे आणि आपल्या महायुतीच्या सरकारला आम्ही खूप खूप त्यांचा आभार व्यक्त करतो की दोन्ही गावाचा एवढा संघर्ष आणि टेक्निकल जी अडचण होती ती सगळी अडचण आज या ठिकाणी दूर झाली आणि खऱ्या अर्थानं आज दोन्ही गावाला न्याय आणि जो कायदा आहे त्या कायद्याचं पालन करून आम्हाला न्याय आज मिळालेला आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दोन हजार पंचवीसला आज दोन्ही फुलचूर आणि फुलचुरोला ग्रामपंचायतला एकत्रित करून फुलचूर या नावाने नगरपंचायत स्थापना करण्याचं शासनाने महाराष्ट्र शासनाने अधिसूचना काढलेली आहे तर हे खऱ्या अर्थानं आज दोन्ही गावांचा संघर्ष आणि आपल्या शासनाचा साथ आणि आपल्या या ठिकाणी सगळ्या लोकप्रतिनिधींनी ह्या आमच्या प्रकरणाला सकारात्मक घेतलं इथे कुठेही राजकीय द्वेष किंवा राजकीय भावना मधामध्ये न आणता ह्या गावाला एक चांगल्या विकासाच्या दृष्टिकोनातून नेण्याचं सगळ्यांनी लोकप्रतिनिधी प्रयत्न केला आहे आणि तेव्हाच आज खऱ्या अर्थानं आज आमच्या गावाला न्याय मिळण्याचं काम आणि ह्या दोन्ही गावाची विकासाची वाटचाल ज्याप्रमाणे गोंदिया शहराचा विकास संपूर्ण विकास सर्वांगी विकास हा नागरी सुविधाच्या माध्यमातून झाला आणि आज आमचं हे दोन्ही गाव पुलचूर आणि पुलचूर टोला शहराला लागून हे दोन्ही गावाचं शहरीकरण एवढं झपाट्याने झालं तर खऱ्या अर्थानं आमच्या सामान्य नागरिकांना नागरी, नागरी सुविधाचा लाभ मिळावा आणि निश्चित रूपाने नगरपंचायत झाल्यामुळे या दोन्ही गावाला चांगला निधी मिळेल यात काही शंका नाही सबसे पहिली लढाई तो हमारी ये थी की जिस प्रकार से गिद्ध गेदृष्टी नगर परिषद की हमारे गाव के ऊपर थी हमारे गाव के नागरिकों के हित के लिए हमको नगर परिषद में समावेश नहीं करना था और हम दोनों गाव मिलके एक अच्छा शासन एक सुशासन अच्छे से वेल डेवलप प्लान के साथ ये नगर पंचायत आदेश आने के बाद हम लोग करेंगे और निश्चित रूप से जो नागरिकों के हित के लिए जो सर्वपरि और जो सही था वो निर्णय हम दोनों गांव के लोगों ने मिलकर लिए इसका मैं आप सबको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ शासन को हमारे आमदार खासदार जिन्होंने भी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से इस काम के लिए सहयोग किए और सबसे बड़े सूत्रधार राजेश भैया को भी मैं बधाई दूंगा और फुल्ची और फुलचे टोलावासी के हर एक प्रत्येक नागरिक को बधाई दूंगा धन्यवाद न्यूज रिपोर्टर चेतन समृत आज चोवीस चो तास गोंदिया नवनवीन आणि ताजा घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा